नमस्कार, मी सद्दाम हुसेन मुल्ला, एस एम नेटवर्क प्रस्तुत Ichalkaranji News Time मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिनानिमित्त भीमशक्ती सामाजिक संघटना यांच्या वतीने विविध सामाजिक उपक्रम. महामानव, भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त शनिवारी इचलकरंजीसह ग्रामीण भागातही आदर आणि श्रद्धेची भावना ओसंडून वाहताना दिसली. शासकीय व राजकीय कार्यालये, विविध सामाजिक शैक्षणिक संस्था आणि नागरिकांनी शिस्तबद्धपणे विविध कार्यक्रमांचे आयोजन करून डॉक्टर आंबेडकरांना अभिवादन केले. या पार्श्वभूमीवर भीमशक्ती सामाजिक संघटना संस्थापक अध्यक्ष, राज्यसभेचे खासदार, माजी सामाजिक न्यायमंत्री चंद्रकांत हांडोरे यांच्या आदेशाने व कोल्हापूर जिल्हाध्यक्ष सुनील जावळे यांच्या नेतृत्वाखाली इचलकरंजी थोरात चौक येथे मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून भव्य असे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सदर रक्तदान शिबिरामध्ये अनेक युवकांनी सहभाग नोंदवत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केले. त्याचबरोबर इचलकरंजी परिसरातील लालनगर भागातील निराधार वृद्ध, विधवा महिलांना धान्य वाटप करण्यात आले. या प्रसंगी भीमशक्ती सामाजिक संघटनेचे कोल्हापूर जिल्हाध्यक्ष सुनील जावळे बोलताना म्हणाले की, सहा डिसेंबर रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त त्यांना आदरांजली वाहण्यात येते. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार आणि समाजसुधारक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या डॉक्टर आंबेडकरांनी दलित आणि वंचित समुदायांच्या हक्कांसाठी आपले जीवन समर्पित केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एक दूरदृष्टीचे नेते आणि भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार आहेत. डॉक्टर बी आर आंबेडकर यांनी दलितांचे जीवन सुधारण्यासाठी अथक परिश्रम घेतले. त्यांनी भेदभावाविरुद्ध लढा दिला. या दिवशी लोक डॉक्टर बी आर आंबेडकर यांच्या कार्याची आणि त्यांनी भारतीय समाजात घडवून आणलेल्या बदलांची आठवण करतात. महापरिनिर्वाण दिन हा न्याय, समानता आणि निष्पक्षपात या त्यांच्या मूल्यांवर विचार करण्याची संधी देतो. त्यांची शिकवण आजही भारताला प्रभावित करते. त्यांची भाषण आणि त्यांच्या जीवनातील महत्त्वाचे मुद्दे अधिक समान आणि न्याय्य समाज निर्माण करण्याच्या त्यांच्या समर्पणाची आठवण करून देतात. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश सदस्य मदन कारंडे, महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गायक साजन बेंद्रे, गावभाग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक महेश चव्हाण, माजी नगरसेवक अब्राहम आवळे, प्रकाश बरकाळे, संजय केंगार, बाजीराव पवार, माजी नगरसेवक राजू खोत यांनी सदर रक्तदान शिबिरास भेट देऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केले. या प्रसंगी सौ लक्ष्मी गारवे, सौ मंगल माळकरी, सौ जयश्री गागडे, सौ मेघा मलकेकर, श्री राहुल जावळे, श्री चंद्रकांत कांबळे, श्री शशिकांत लाखे, श्री अंकुश लाखे, श्री दीपक कांबळे, श्री दशरथ जावळे, श्री अमोल लाखे, लेबर संघटना इचलकरंजी शहर उपाध्यक्ष श्री हर्ष गागडे, श्री करण जावळे, श्री कुणाल जावळे, श्री सिद्धांत जावळे, श्री मारुती जावळे, श्री संजय कुडालकर, श्री संतोष मलकेकर, श्री सनी जावळे, श्री श्रीधर देसाई, श्री अभिषेक जावळे, सौरभ कांबळे आदींसह भीमशक्ती सामाजिक संघटनेचे पदाधिकारी व भागातील महिला नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.